टोमॅटोवरील टुटा ॲबसोलुटा किडीची ओळख व व्यवस्थापन. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये टुटा ॲबसोलुटा या किडीच्या प्रादुर्भावामुळे खूप जास्त प्रमाणात उत्पन्नावर परिणाम होत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये टुटा ॲबसोलुटा या किडीबद्दल पूर्ण माहिती जाणून घेत आहोत. या किडीचा प्रसार दक्षिण अमेरिकेतून युरोप, आफ्रिका आणि आता भारतात मोठ्या प्रमाणात होत आहे. मागील काही वर्षात महाराष्ट्रातील प्रमुख टोमॅटो उत्पादक जिल्हे उदाहरणार्थ अहमदनगर, पुणे, जळगाव, नाशिक, धुळे आणि सातारा येथील शेतकऱ्यांच्या शेतात या किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. या किडीमुळे होणारे नुकसान आणि एकात्मिक नियंत्रण उपाय जाणून घेऊया. टुटा ॲबसोलुटा या किडीला मोठी नागळी किंवा साऊथ अमेरिकन मॉन्थ या नावाने ओळखले जाते. आपल्या देशात व महाराष्ट्रात 2014 मध्ये ती सर्वप्रथम आढळली. या किडीची नेमकी ओळख करून घेणे व वेळीच उपाय करून घेणे गरजेचे आहे. बदलते हवामान आणि संकरित टोमॅटोची वर्षभर लागवड यामुळे जास्त काळ पीक शेतात राहणे, पिकांची फेरपालट न करता एकाच शेतातून वर्षातून सलग 3 ते 4 वेळा टोमॅटोची लागवड ही बाब टुटा अळीच्या प्रादुर्भावासाठी अनुकूल ठरते. किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीला नागळीप्रमाणे दिसत असल्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाते. मात्र नागळी नियंत्रणासाठी वापरली जाणारी कीटकनाशके यावर काम करत नाहीत. तसेच सुरुवातीला करपा सदृश लक्षणे दिसल्यामुळे बुरशीनाशकांची फवारणी केली जाते. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेत आणि वाढीच्या कालावधीत ही कीड दुर्लक्षित राहते व या किडीचा प्रादुर्भाव वाढतो. ओळख कशी करावी? अंड्यातून बाहेर पडलेली अळी पांढरट व कालांतराने पिवळी दिसते. जशी जशी अळी मोठी होते तशी तशी ती हिरवट दिसू लागते व डोक्यावर काळसर पट्टा दिसतो. पूर्ण पक्व अळी साधारणतः 9 मिलीमीटर म्हणजे तांदळाच्या दाण्याच्या आकाराएवढी असते. नुकसानीचा प्रकार व लक्षणे. टुटा अळी मुख्यत्वे टोमॅटो पिकावर आपली उपजीविका करते. या व्यतिरिक्त मिरची, बटाटा व वांगी या सॉलॅनाइनिस वर्गातील पिकांचेही देखील नुकसान करते. साधारणतः 300 ते 500 अंडी एका वेळी पानाच्या खालील बाजूला किंवा फांदीवर घातले जातात. अळी पानांमधील हरितद्रव्ये खाऊन पानांमध्ये गॅलरी तयार करते व नंतर कोवळ्या फांद्या आणि फळे यांना हानी पोहोचवते. किडीचा जास्त उद्रेक असल्यास पाने वाळलेली आढळतात. अळी फळावर टाचणीच्या आकाराची छिद्रे करते व जसजसे फळ मोठे होते तसतसा छिद्राचा आकार मोठा होतो. अशी फळे नष्ट करावी लागतात. किडीचा प्रभाव जास्त असल्यास जास्त फळांचे नुकसान होऊ शकते. या किडीचा जीवनक्रम अंडी, अळी, कोश, पतंग या 4 अवस्थेत पूर्ण होतो. त्यांचा संपूर्ण जीवनकाल 24 ते 28 दिवसांचा असतो. अंडी, एक मादी सरासरी 260 ते 300 अंडी देऊ शकते. ती अंडकृती मलाईदार पिवळ्या रंगाची असून त्यांची लांबी 0.35 मिलीमीटर असते. अळी, अंड्यामधून निघालेली अळी सुरुवातीला हलक्या पिवळ्या रंगाची असते. नंतर ती गर्द हिरवी होते. 8 दिवसांची अळी अवस्था असते आणि 4 वेळा कात टाकते. कोश, अळी ही मातीमध्ये अथवा पानांना गुंडाळून कोशावस्थेत जाते. कोश हा रेशमी रंगाचा असतो. वातावरणानुसार कोशावस्था 10 दिवसांपर्यंत पूर्ण होते. प्रौढ या किडीचे पतंग तपकिरी रंगाचे असून पंखांवर पांढरी नक्षी असते आणि त्यांची लांबी 5 ते 7 मिलीमीटर इतकी राहते. त्यांचा जीवनकाल 10 ते 15 दिवसांचा असतो. किडीचे पतंग अंधारप्रिय असल्याने दिवसा पानांच्या मागच्या बाजूस लपून बसतात आणि रात्रीच्या वेळी बाहेर पडतात.
टुटा किडीचे एकात्मिक कीड नियंत्रण उपाय IPM. या किडीच्या नियंत्रणासाठी गावातून सामूहिकरित्या एकात्मिक नियंत्रण पद्धतीचा अवलंब जास्त प्रभावशाली ठरू शकतो, कारण ही कीड एका शेतातून दुसऱ्या शेतात आक्रमण करते. प्रतिबंधात्मक उपाय. सोलानासी कुळातील पिके जसे मिरची, वांगे, बटाटे व टोमॅटो यांची वारंवार लागवड करू नये. वेगवेगळ्या कुळातील पिकांची फेरपालट करावी. रोपांची दाट लागवड टाळावी. रोपवाटिकेद्वारे किडीचा प्रसार होऊ नये म्हणून रोपवाटिकेच्या सभोवताली इन्सेक्ट प्रूफ नेट लावावे. कीडग्रस्त पाने, फळे गोळा करून नष्ट करावेत. पिकाचे रोजच्या रोज निरीक्षण करावे, जेणेकरून किडीचा प्रादुर्भाव झाल्यास त्यावर वेळेत उपाययोजना करता येतील. पीक काढणीनंतर जमिनीची खोल नांगरट करावी, त्यामुळे किडीच्या सुप्तावस्था नष्ट होण्यास मदत होते. प्रादुर्भावग्रस्त पाने शेताबाहेर नेऊन नष्ट करावेत. संपूर्ण नर्सरीमध्ये एकाच वेळी बियाणे लागवड करावी, जेणेकरून कीड नियंत्रण करणे सोपे होईल. रोपांच्या अवस्थेनुसार नर्सरीचे विभाग करून व्यवस्थापन करावे. खुल्या जागेत टोमॅटो रोपवाटिका तयार करणे टाळावे, त्याऐवजी संरक्षित नेटमध्ये रोपांची वाढ करावी. 6 फूट उंचीपर्यंत इन्सेक्ट नेटचा वापर करावा. वनस्पतीजन्य कीटकनाशकांची प्रतिबंधात्मक फवारणी घ्यावी, जेणेकरून सुरुवातीलाच किडीवर नियंत्रण मिळविता येईल. रोपवाटिकेमध्ये नियमितपणे कामगंध, प्रकाश व चिकट सापळ्यांचा वापर करावा. त्यामुळे प्रौढ पतंगांचे नियंत्रण होऊन रोपांमार्फत होणारा प्रसार टाळला जाईल. प्रादुर्भावग्रस्त भागातून मजुरांची ये जा किंवा केटची ने आण करू नये. सापळ्यांचा वापर, use of different traps. प्रभावी नियंत्रणासाठी टुटा ॲबसोलुटा कामगंध सापळे एकरी 20 या प्रमाणात लावावेत. या टुटा अळीचे लूर दर 45 ते 50 दिवसांनी बदलावे. शेतात 1 ते 2 प्रकाश सापळे प्रति एकरी रात्रीच्या वेळी लावावेत. कामगंध तसेच प्रकाश सापळे लावताना त्यांच्या आजूबाजूला पिवळे चिकट सापळे लावावेत, जेणेकरून प्रौढ पतंगावर प्रभावी नियंत्रण मिळविता येईल. प्रौढ कीड नियंत्रणासाठी त्रिकोणी आकाराच्या डेल्टा ट्रॅप सोबत चिकट सापळे सुद्धा लावावेत. जैविक नियंत्रण उपाय. ट्रायकोग्रामा बैक्टी या परोपजीवी मित्र कीटकांचा वापर करून किडीची अंडी अवस्था नष्ट करता येते. टुटा किडीचे व्यवस्थापन करण्यासाठी सुरुवातीला ट्रायकोग्रामा प्रिटिओसम प्रजातीच्या मित्र कीटकांची 45,000 अंडी प्रति हेक्टरी एका आठवड्याच्या अंतराने 3 वेळा पिकात सोडावी. मेटाहाझियम अम्निसोप्ली किंवा बिवेरिया बँक्सियाना या जैविक कीटकनाशकांचा आलटून पालटून वापर करावा. किडीच्या अंडी घालण्याच्या क्रियेमध्ये अडथळा आणण्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेत करंज व निम आधारित जैविक उत्पादनांचा वापर करावा. रासायनिक नियंत्रण उपाय, केमिकल कंट्रोल मेझर्स. किडीने आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यानंतर रासायनिक नियंत्रणाचा अवलंब करावा. यासाठी क्लोरंट्रानिलिप्रोल 18.5 दशांश SC 3 millilitre किंवा स्पिनोसेड 45 SC 12 2.5 दशांश मिलीलिटर किंवा इंडोक्झाकार्ब 14.5 दशांश SC 10 millilitre किंवा फ्लुबेंडामाइड 48 SC 2.5 दशांश मिलीलिटर प्रति 10 लिटर पाणी यापैकी एका कीटकनाशकाची आलटून पालटून फवारणी करावी. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.